हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार तानाजीराव मुटकुळे यांना मतदारसंघातील जनतेनं मोठे मताधिक्य देत तिसऱ्यांदा निवडून दिलं आहे. आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी हॅट्रिक केल्यानं आता मतदारसंघातील याच मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी भाजप युवा नेते शिवाजीराव मुटकुळे यांनी मागील काही दिवसांपासून मतदारसंघात प्रत्येक सर्कल निहाय आभार दौरा सुरू केला आहे. नुकतेच त्यांनी भानखेडा सर्कलमधल्या प्रत्येक गावागावात जाऊन जनतेचे आभार मानलेत. यावेळी प्रत्येक गावागावात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. तळणी, रिधोरा, जांभरुण, पारडी पोहकर, सिंगीनागा, कारेगाव, सुकळी, वडहिवरा, गणेशपुरा, कबडदरी, भानखेडा भावांनो शिवाजीराव मुटकुळे यांनी आज भेटी दिल्यात. जन आशीर्वाद आभार दौऱ्यातून मतदारसंघातल्या अडीअडचणी जाणून घेत करायचा विकास याबाबत देखील अनेक समस्या जाणून घेतल्यात. यावेळी भानखेडा सर्कलमधील अनेक गावात त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय.